ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली, गोरस घेऊन निघाली. हो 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 हे हे हे. शाबास. सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. गोरस घेऊन निघाली. हो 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 हे हे हे.
गोरस घेऊन निघाली. हो हो हो.
सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. गोरस घेऊन निघाली. हो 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 हे हे हे.
गोरस घेऊन निघाली. हो हो हो. गोरस घेऊन निघाली. हो हो हो.
निळ्या निळ्या अंबरी रवी किरणांनी झाली बघा ही पहाट. दही दूध लोणी माट भरून चढूया यमुनेचा घाट.
चढूया यमुनेचा घाट, चढूया यमुनेचा घाट.
आड वाटेला येऊन काना फोडील माझे माट. चुकवून डोळा फसवून त्याला चालूया मथुरेची वाट.
चालूया मथुरेची वाट, चालूया मथुरेची वाट.
मुरलीच्या नादान मी ग भाळली, यमुनेच्या घाटान मी ग चालली. घाट चालताना मी ग थकली, बाजारी गर्दी फार झाली. घाट चालताना मी ग थकली, बाजारी गर्दी फार झाली. गोरस घेऊन निघाली. हो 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 ये हे हे.
गोरस घेऊन निघाली. हो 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 हो, गोरस घेऊन निघाली हो हो हो.
शाबाश. ए अहय. आठवड्याचा बाजार भरला, नंबर लावू पहिला. दया दुधाचे भरून माळ विकूया मथुरेला.
यमातोरेला विकूया मातोरेला.
चंदा मंदा होऊन गोळा शृंगारावरून चला. लगबग झाली बाजाराची, उशीर फार झाला.
उशीर फार झाला, उशीर फार झाला.
मथुरेच्या बाजारी मी निघाली, दुधाच्या व्यापारा मी ग चालली. माझी तान भूक हरली, बाजारी जाण्याची ओढ लागली. माझी तान भूक हरली, बाजारी जाण्याची ओढ लागली. गोरस घेऊन निघाली हो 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 हे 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 हे.
गोरस घेऊन निघाली हो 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 हो. गोरस घेऊन निघाली
हो सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. सोन पावलांनी मी ग सजली, हिऱ्या मोत्याने राधा नटली. गोरस घेऊन निघाली हो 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 हे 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 हे.
गोरस घेऊन निघाली हो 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 हो. गोरस घेऊन निघाली हो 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 हो.
ए शाबाश. ए अहय.